नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी म्हणायची की दुःखाची बातमी म्हणायची हे प्रत्येक विद्यार्थ्याने आपापल्या पद्धतीने ठरवायचं आहे. कारण एका बाजूला आपल्याला दिवाळीच्या सुट्ट्या मिळणार आहेत. राज्य शासनाने, शालेय शिक्षण विभागाने आणि आपल्या शासनाने, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने दिवाळीच्या सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत. मित्रांनो, राज्यात कोविड एकोणावीस या महामारीच्या प्रादुर्भावामुळे उद्भवलेल्या परिस्थितीत दिनांक बारा अकरा दोन हजार वीस ते सोळा अकरा दोन हजार वीस या कालावधीत राज्यातील शाळांना दिवाळीच्या सुट्ट्या घोषित करण्यात आलेल्या आहेत. पण दुःखाची बातमी का आहे ती आपल्याला पुढे समजणार आहे. आपल्यासाठी महत्त्वाची पहिली आनंदाची बातमी आपण समजूयात की दिवाळीच्या सुट्ट्या आपल्याला मिळणार आहेत. त्या कशा पद्धतीच्या सुट्ट्या आहेत पाहूयात. ऑलरेडी आपण तर घरीच आहोत, तरी देखील शासनाने ह्या सुट्ट्या दिलेल्या आहेत. तर ह्या सुट्ट्या कशा पद्धतीच्या आहेत पहा. दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार वीस रोजीचे हे पत्र आहे आणि ह्या परिपत्रका शासन परिपत्रक आहे, त्याद्वारे शासनाने दिवाळीच्या सुट्ट्या किती आणि कुठपर्यंत असणार आहे याचं माहिती आपल्याला ह्या परिपत्रकाद्वारे दिलेली आहे. राज्यात कोविड एकोणावीस या महामारीच्या प्रादुर्भावामुळे उद्भवलेल्या परिस्थितीत राज्यातील शाळा प्रत्यक्षात सुरू करणे शक्य नसल्याने दिनांक पंधरा जून पासून शैक्षणिक वर्ष सुरू करून स्थानिक परिस्थितीनुसार प्रत्यक्ष शाळा सुरू करण्याबाबत निर्णय घेण्याचे अधिकार संबंधित जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त व संबंधित शाळा व्यवस्थापन समिती यांना या विभागाच्या दिनांक पंधरा दोन दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयानुसार प्रदान करण्यात आलेले आहेत. तसेच शासनाच्या एक बा दिनांक बावीस जुलै दोन हजार वीसच्या परिपत्रकातील सूचनेनुसार इयत्ता पूर्व प्राथमिक ते बारावीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण सुरू करण्यातही आलेले आहे. माध्यमिक शाळा संहिता नियम बावन्न दोन नुसार शैक्षणिक वर्षातील सर्व प्रकारच्या एकूण सुट्ट्या शहात्तर दिवसांपेक्षा जास्त होणार नाहीत. तसेच एकूण कामाचे दिवस दोनशे तीस दिवस होणे आवश्यक आहे. इयत्ता पहिली ते पाचवीच्या वर्गांसाठी शैक्षणिक वर्षातील शाळेतील शिक्षकांच्या कामाचे दिवस किमान दोनशे व इयत्ता सहावी ते आठवी वर्गाच्या विद्या शैक्षणिक वर्षातील शाळेतील शिक्षकांच्या कामाचे दिवस किमान दोनशे वीस होणे आवश्यक आहे. शालेय शिक्षण विभागाच्या शैक्षणिक वर्षात पूर्ण करण्याच्या दृष्टीने दिनांक बारा नोव्हेंबर ते दिनांक सोळा नोव्हेंबर, मित्रांनो ही दिनांक हायलाईट करायची आहे आपल्याला. दिनांक बारा नोव्हेंबर ते दिनांक सोळा नोव्हेंबर या कालावधीत दिवाळी सण आल्याने शाळांना सुट्टी घोषित करण्यात येत आहे. मित्रांनो, ही होती आपल्यासाठी आनंदाची बातमी. दिनांक बारा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या कालावधीमध्ये दिवाळी सण असल्याने शाळांना सुट्टी घोषित करण्यात घोषित करण्यात आलेली आहे.
आणि या कालावधीत शाळांमार्फत घेण्यात येणारे ऑनलाईन पद्धतीने सुरू असलेले अध्यापनाचे कामकाज बंद राहील. म्हणजे ऑनलाईन देखील Lecture तुमचे होणार नाहीत आणि पूर्णपणे तुम्हाला अभ्यासातून थोडा वेळ विश्रांती मिळण्याची या ठिकाणी सोय शासनाने केलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा पहिला महत्त्वाचा भाग होता की जो आपल्यासाठी आनंद देऊन जाईल. परंतु दुःखाची गोष्ट मी यासाठी म्हटलं मित्रांनो, आतापर्यंत ज्या सुट्ट्या मिळायच्या किंवा यापूर्वी शासनाचं वार्षिक सुट्ट्यांचं जे परिपत्रक आहे त्यामध्ये एक दहा ते पंधरा दिवसाचा आपल्याला सुट्टीचा कालावधी मिळायचा, तो मात्र आत्ताच्या ह्या ऑनलाईन परिस्थितीमध्ये बारा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबरच आहे. याचा अर्थ तुम्ही काउंट करा, बारा ते सोळा म्हणजे फक्त पाच दिवसाची तुम्हाला सुट्टी मिळणार आहे. याचा अर्थ ही होती आपल्यासाठी दुःखाची बातमी की फक्त पाच दिवस दिवाळीच्या सुट्टीमध्ये तुम्हाला सुट्टी मिळणार आहे. ज्या दिवसांमध्ये दिवाळीचे विशिष्ट सण आहेत त्या दिवसांसाठीच तुम्हाला सुट्टी मिळते. नंतर सतरा तारखेपासून पुन्हा तुमचे ऑनलाईन अध्यापन सुरू होईल. म्हणून मित्रांनो ही दुसरी महत्त्वाची थोडीशी आनंद दुःखाची बातमी मी म्हटलं होतं की आनंद म्हणावं की दुःख म्हणावं प्रत्येकाने आपल्या पद्धतीने ठरवावं. सुट्टी मिळाली परंतु फार कमी दिवसाची सुट्टी मिळालेली असल्याने ही थोडीशी चिं आपल्यासाठी दुःखाची बातमी असेल, परंतु आपल्याला शासनाने प्रत्यक्ष यामधून मुक्त केलेलं आहे, थोडा वेळ विश्रांती मिळणार आहे. सदर शासन परिपत्रक हे शासनाच्या ह्या वेबसाईटवरती तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, तिथून तुम्ही हे पाहू शकता. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. सर्व विभागांना ह्याच्या प्रती पाठवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो हे ऑफिशियल ह्या ठिकाणी सुट्टी जाहीर झालेली आहे. ही सुट्टी व्यवस्थित तुम्ही विचारात घ्या, कुठल्या कालावधीसाठी आहे. आपण या ठिकाणी कालावधी हायलाईट केला, ह्या कालावधीमध्ये तुमचे ऑनलाईन देखील Lecture बंद होतील आणि आपल्याला दिवाळीची सुट्टी उपभोगायला मिळणार आहे. चला तर मित्रांनो ही होती ऑफिशियल तुमच्यासाठी अनाउन्समेंट जी तुम्हाला थोडा वेळ एक आनंद देऊन जाईल आणि दिवाळीचा सण चांगल्या पद्धतीने साजरी करण्याची आपल्याला परवानगी शिक्षण विभागाकडून आणि आपल्या शाळेकडून मिळालेली आहे. या सुट्ट्यांमध्ये एन्जॉय करा, आनंद घ्या, परंतु कोरोनाचा जो काही आजार आहे त्या आजारापासून देखील आपलं संरक्षण व्हावं या हेतूने फारसं गाफील राहू नका. जी काही काळजी शासनाने घ्यायला सांगितली, आरोग्य विभागाने घ्यायला सांगितली, त्या सगळ्या गोष्टींचं पालन करून ह्या सुट्टीचा आनंद घ्या. पुन्हा आपण अशाच पद्धतीने ऑनलाईनच्या माध्यमातून भेटणार आहोत आणि पुढचं आपण आपलं शिक्षण जे आहे ते सुरू होणार आहे. चला तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची शैक्षणिक माहिती, ती तुमच्या लक्षात आली असेल असं गृहीत धरतो आणि आजचा व्हिडिओ थांबवतो. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.